आपल्या इचलकरंजीपासून साधारणतः पाच किलोमीटर आणि कोल्हापूरपासून जवळपास पंचवीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या रुई या गावामध्ये असे एक प्राचीन मंदिर आहे, ज्याला छत्रपती संभाजी महाराजांनी सनद दिली होती. हे मंदिर आहे रुईमधील प्राचीन व्यंकटेश मंदिर. या मंदिराचे बांधकाम हेमाडपंथी असून याचे बांधकाम काळ्या कभिन्न दगडामध्ये आहे. या मंदिरातील सर्वात विलक्षण गोष्ट म्हणजे येथील श्री व्यंकटेश यांची सुंदर मूर्ती. ही मूर्ती वालुकामय असून एकदम सजीव भासते. आता या मंदिराचे थोडे शूट बघून घ्या.
कमलाकुचचूचुककुङ्कुमतो नियतारुणितातुलनीलतनो कमलायतलोचनलोकपते विजयी भव वेङ्कटशैलपते.
आणि या मंदिराला जाण्यासाठी रुईमधील महालक्ष्मी बेकरीपासून स्ट्रेट आत जायचं आहे आणि तुम्हाला डाव्या बाजूला हे.